नवरात्रीचा पाचवा दिवस, नवदुर्गेचे पाचवे रूप, देवी स्कंदमाता. तारकासूर हा महातेजस्वी राक्षस होता. त्याने कठोर तप करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले. ब्रह्मदेवाने त्याला वरदान मागण्यास सांगितले असता तारकासूर म्हणाला, माझा वध फक्त भगवान शंकराच्या पुत्राने व्हावा. त्याला खात्री होती की शिवशंकर संन्यासी आहेत, विवाह करणार नाहीत, त्यामुळे तो अमर होईल. या वरदानाचा आधार घेत त्याने देव, ऋषी व मानवांवर अत्याचार सुरू केले. स्वर्गातील सुख हिरावून घेतले. यज्ञ, धर्म नष्ट करण्याचा प्रयत्न केला. देवता भयभीत होऊन भगवान शंकरांकडे गेले. त्यावेळी पार्वतीजींनी घोर तपश्चर्या करून भगवान शिवांशी विवाह केला. विवाहानंतर त्यांना पुत्र झाला, कार्तिकेय म्हणजेच स्कंद. हा पुत्र म्हणजे देवांचा सेनापती. माता पार्वतीने आपल्या पुत्राला युद्धकलेचे, शौर्याचे व धर्मसंरक्षणाचे धडे देण्यासाठी स्कंदमाता हे रूप धारण केले. त्यांच्या मातृशक्तीच्या आशीर्वादाने कार्तिकेयाने महायुद्ध केले आणि अखेर तारकासुराचा वध करून देवांना मुक्त केले. देवी स्कंदमातेचे स्वरूप. स्कंदमाता कमलासनावर बसलेल्या दिसतात, म्हणून त्यांना पद्मासना असेही संबोधले जाते. त्यांना चार हात आहेत. दोन हातात कमळ आहे, एक हातात आशीर्वाद मुद्रा तर एका हातात बालस्कंद कार्तिकेय बसलेले आहेत. त्यांचे मुख शांत, तेजस्वी व मातृसुलभ आहे. त्या सिंहावर आरूढ असतात, जे शौर्य, सामर्थ्य आणि धैर्य यांचे प्रतीक आहे. ही कथा आपल्याला शिकवते की आई ही सामर्थ्य, प्रेरणेचा स्रोत आहे. आई केवळ पालनपोषण करत नाही, तर योग्य मार्ग दाखवून संततीला संकटावर मात करण्यासाठी समर्थ बनवते.